नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी येथील श्री शंभूराजे युथ फाउंडेशन यांच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी 125 जणांनी रक्तदान केले. इंगळी येथील मराठा भवनमध्ये मिरजेच्या वसंतदादा पाटील ब्लड बँकेकडून हे रक्त संकलन करण्यात आले. यामध्ये 118 युवक आणि 7 महिलांनी रक्तदान केले. युवा पिढीने रक्तदानाचे महत्त्व समजून व्यसनांपासून दूर राहून रक्तदान केले पाहिजे. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून रक्ताची गरज ही आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाची असून रुग्णाचे जीवन वाचवण्याचे कार्य रक्तदानातून साधले जाते, असे विचार यावेळी संयोजकांकडून मांडण्यात आले. सकाळी 10 वाजता शिबिराचे उद्घाटन करण्यात आले आणि फाउंडेशनच्या या कार्यास उत्तम प्रतिसाद लाभला आणि यासाठी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.